हॅलो, हाय, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू व्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही हेअरस्टाईल साडीवर नेसणाऱ्या दाखवलेल्या आहेत. खूप सोप्या आहेत, तुम्ही स्वतः करू शकता. म्हणजे जुडा बांधायचा आहे आणि पार्लरमध्ये जायचं आहे याची काहीही गरज नाही. इतक्या छान छान गोष्टी स्वतःही तुम्ही करू शकता आणि या सर्व बाजारामध्ये तयार बन उपलब्ध आहेत. तर आपल्याला फक्त याची काळजी घ्यायची आहे की आपण फ्रंट हेअरस्टाईल एकदम छान अशी आणि फ्रंट हेअरस्टाईल पॉप्स वगैरे हे तर एकदम इझी आहे, ते आपण स्वतः करू शकतो. तर बघूयात आता मी फ्रंट हे हेअरस्टाईल छान अशी स्वतः केलेली आहे आणि एकदम सोपी केलेली आहे, ते तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला कोणतीही फ्रंट हेअरस्टाईल येत असेल तर तुमच्या मनाने तुम्ही करू शकता. माझ्या व्हिडिओमध्ये मी hair care, daily routine, skin केअरसुद्धा करत असते. ज्या गोष्टी मी यूज करते, ज्या गोष्टींचा मला फायदा होतो आणि ज्या गोष्टी मला छान वाटतात त्या मी तुमच्याशी डेली शेअर करत असते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते कमेंटमध्ये जरूर सांगा आणि तुम्हाला हेअरस्टाईल कशा वाटल्या आणि तुम्ही ह्या हेअरस्टाईल करता की नाही ते जरूर मला कमेंटमध्ये सांगा. तर आता मी केस सर्व विंचरून घेतलेले आहेत आणि बघ बघू शकता खूपच छान आणि खूपच सोपी हेअरस्टाईल आपण ह्या बनसाठी करू शकतो. आणि ही हेअरस्टाईल तुम्ही लग्नासाठी, पार्टीसाठी आणि साडीवर किंवा ड्रेसवरही करू शकता. तर खूपच सोपी आहे. पुढून फ्रंट अशी हेअरस्टाईल केली ना, खूपच ड्रेसवर, साडीवर ही हेअरस्टाईल खूप छान दिसते. आणि असा बन असेल किंवा तुमच्याकडे दुसराही बन असेल तर मध्ये असा बन तुम्ही लावू शकता. तर खूपच छान लुक देणारा हा बन मी वेअर केलेला आहे आणि तो मी मिशोवरून घेतलेला आहे. तर खूपच छान असा बन तुम्हाला हवा असेल तर मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देईन. तर बघू शकता खूपच छान ब दिसत आहे. तर कसा वाटतोय जरूर मला सांगा. तर आता दुस दुसरी हेअरस्टाईल आहे ती आहे आपण स्वतः करायची आहे. तर असा आपल्याला भांग पाडायचा आहे. तर माझा भांग मी म्हणजे असं मी कधी भांग पाडत नाही आहे, पण ह्या रे हेअरस्टाईलसाठी मी भांग पाडत आहे. तर खूप छान असा भांग पाडून घ्यायचा आहे, केस विंचरून घ्यायचे आहेत छान अशी आणि एक साईडला फ्रंटला करायचे आहेत आणि छान असा भांग पाडून घेतलेला आहे. आणि तुम्ही कानातले वगैरे काढून नंतर घालू शकता हेअरस्टाईल झाल्यावर. तर काय होतं असं फणीमध्ये वगैरे कानातले वगैरे झुमके वगैरे घातले की अगोदरच अडकतात, तर मला व्हिडिओ करायचा होता म्हणून मी अगोदरच घातलेले होते. तर छान असे फ्रंटला आपण केस घ्यायचे आहेत आणि असा परत नंतर ह्या साईडनी भांग पाडून ही केस पुढं घ्यायची आहेत आपल्याला. आणि असा क्लिप लावायचा आहे इथे, क्लिप किंवा रबरही राहू शकता तुम्ही. छान असा रबर राहून घ्यायचा आहे मस्त एका साईडला असा. आणि पाठची केस परत एकदा आपल्याला छान असे विंचरून घेऊन छान असा आपल्याला बंद करायचा आहे पाटी. तर इकडूनही या साईडने अशी केस विंचरून घ्यायचे आहेत. छान असा बन आपल्याला तयार करायचा आहे. तर घट्ट अशी पकडून घ्यायची आहेत केस पाटी. आणि फ्रंटला पण हेअरस्टाईल पण तुम्हाला दाखवते ह्या साईडला आणि बन पण दाखवते. तर छान असं केस विंचरून घ्यायची आणि पाटी असा आपल्याला वेणी घालून घ्यायची आहे त्याची, किंवा पोनीचा वेगळा आहे तो मी नंतर दाखवेन तुम्हाला बन. आता वेणी घालून घ्यायची आहे आपल्याला, अशी छान अशी वेणी घालून घेतली आहे मी. सर्व अशी घट्ट वेणी घालून घ्यायची आहे. घट्ट एकदम घाला म्हणजे केस सटकणार नाही त्याच्यातून. तर माझं काही केस एकदम स्मूथ होते त्याच्यामुळं सटकत होते केस. तर छान अशी तरी पण मी घेतलेले आहे. तर पातळ हेअर हे केसांसाठी हेअरस्टाईल ही खूप छान आणि सोपी पण आहे आणि छान अशी लुकही देते ही साडीवर. तर बघू शकता छान अशी वेणी घालून घेत घ्यायची आहे आपल्याला. वेणी घालून घ्यायची आहे फ्रंटपर्यंत. छान अशी फोल्ड करायची आहे आपल्याला. फोल्ड करून अशी वरती हे करायची आहे. फोल्डिंग करून छान असं क्लिपनी आपल्याला हे करायचं आहे, पॅक करून घ्यायचं आहे. छान असं पॅक बसलं पाहिजे, निघालं नाही पाहिजे ते, म्हणून असं क्लिपनी हे करायचं आहे आपल्याला. चोवी बाजूनी क्लिप लावा. छान असं फ्रंट बन तयार झालेला आहे आपला. आता ही फ्रंटचे आपण जे केस सोडलेले होते ते ते हे छान असे तेही विंचरून घ्यायचे आहेत. आणि कानाच्या भोवती म्हणजे छोटी छोटी होती, तुमची लॉंग असतील तर असे वर हे करून घ्यायचे आहेत. आणि बघा इथे असा बन म्हणजे छान असा पप्स करायचा आहे, ते पुढे छान दिसेल असा. आणि पाटी लॉंग हेअर असतील तुमची तर पाटी अशी त्याला सिक्युअर करायचं आहे बनला आपल्या वेणी घातलेल्या असं छान असं खेचून असं खाली घ्यायचं आहे. आणि परत आणि क्लिपनी आपल्याला ते पॅक करून घ्यायचं आहे, छान असं पॅक करून घ्यायचं आहे छान. आणि बघू शकता आपला बन तयार झालेला आहे. ह्या साईडलाही असं थोडंसं असं पुढे काढायचे आहे एक एक बड दोन्ही साईडनी, छान दिसते. आणि छान असे ह्या साईडनी एक क्लिप लावून पॅक करून घ्यायचं आहे लूज असेल तर.
आणि छान असे दोन्ही साईडने एक एक बट बाहेर काढायचे, करली करायचे. छान बन आपला तयार झालेला आहे. खूप छान असा साडीवर हा बन दिसतो. खूपच पाच मिनिटात तयार होतो. आणि छान असे आपल्याला बन फुलं असतील किंवा काही तुम्ही असं घालून घेऊ शकता. छान असा बन तयार झालेला आहे, बघू शकता खूपच लुक छान आलेला आहे. आणि कसा वाटतोय तुम्ही नक्की सांगा. कोणाचीही मदत न घेता खूप छान अशा मस्त हेअरस्टाईल ह्या आपण अशा करू शकतो. खूप छान साडीवर दिसतात. आवडल्या तर नक्की like, share, subscribe. Thank you.